मनोरंजन विश्वात खळबळ, धुरंधर फेम अभिनेत्याला अटक. नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. दोन हजार पंचवीस वर्षाच्या शेवटी धुरंधर या सिनेमाची खूप चर्चा सुरू होती. आताही धुरंधरची क्रेज कमी झालेली नाही. अशातच धुरंधर सिनेमातील एका अभिनेत्याला पोलिसांनी अटक केली आहे. अभिनेता पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस त्याची कसून चौकशी करत आहेत. धुरंधर सिनेमातील रेहमान डकैतचा कुक अखलाकची भूमिका साकारणारा अभिनेता नदीम खान याला पोलिसांनी अटक केली आहे. मालवणी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. नदीम खानवर बलात्कार केल्याच्या आरोपाखाली ही अटक करण्यात आली आहे. अभिनेता नदीम खानने त्याच्या घरात काम करणाऱ्या महिलेवर मागील दहा वर्षांपासून बलात्कार आणि लैंगिक शोषण केल्याचा गंभीर आरोप त्याच्यावर करण्यात आला. नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात. पीडित महिला ही नदीम खानच्या घरी घरकामाला होती. नदीमने तिला लग्न करण्याचं खोटं आश्वासन देऊन अनेक वर्ष तिच्यावर शरीर संबंध ठेवले, असा आरोप तिनं केला आहे. त्याचप्रमाणे दोन हजार पंधरापासून नदीम खानने घरी काम करणाऱ्या महिलेचा विश्वास संपादन केला आणि लग्नाचा खोटं आश्वासन देऊन तिच्यावर वारंवार अत्याचार आणि बलात्कार केल्याचं पीडित महिलेनं तिच्या तक्रारीमध्ये म्हटलं आहे. पीडित महिलेला सुरुवातीला तक्रार दाखल करण्यास भीती वाटत होती. मात्र अभिनेत्याने लग्न करण्यास स्पष्ट नकार दिल्यानंतर तसंच मानसिक छळ वाढू लागल्यानंतर तिनं पोलिसांकडे धाव घेतली. पीडित महिलेच्या तक्रारीनंतर मालवणी पोलिसांनी अभिनेता नदीम खानवर गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. नदीम खानने अशा प्रकारे आणखी किती महिलांची फसवणूक केली आहे याचा पोलीस तपास करत आहेत.